नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज पुन्हा मी निघाले INS Ashwini हॉस्पिटलला. 4 दिवस झाले खूप पोट दुखतंय आणि जिथे पोट दुखतं त्याच्याबरोबर बॅक साईडला कंबर दुखते. इथे डॉक्टरला दाखवलं, त्यांनी पेन किलर दिली, तर तेवढ्यापुरतं थांबतं आणि पुन्हा दुखतं, म्हणून मग अश्विनी हॉस्पिटलला दाखवायला चालले.
प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वर आलेली लोकल 9 वाजून 17 मिनिटांची 12 डब्यांची AC local Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनसला जाणारी धीमी लोकल आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 2 3 9:17 AC local Chhatrapati Shivaji Maharaj.
सकाळी 9:13ची AC local पकडले, पण पाहू शकता इतकी गर्दी आहे ना, म्हणजे कसं लोकांनी प्रवास करायचा तेच कळत नाही, इतक्या ट्रेन भरलेल्या असतात. कळवा ते दादर पूर्ण उभ्याने प्रवास केला आणि मग त्यानंतर तुम्ही पाहू शकता ट्रेन थोडी खाली झाली आणि मग मला बसायला जागा मिळाली. इथे मी बसले आता, म्हणजे ना उभं राहायची पण हिंमत नव्हती, पण दुसरा काय ऑप्शनच नव्हता. असं वाटायला लागलं ओला वगैरे करून गेली असती तर बरं झालं असतं, पण सकाळी खूप ट्रॅफिक असतं म्हणून ट्रेनचा प्रवास निवडला. सकाळी केस धुतले होते, ते पण सुकवले नाहीत व्यवस्थित, तसेच क्लिप लावून गेली होती. तर म्हटलं आता थोडं केस मोकळे सोडते. आणि आता CST station आले, तर मी आता इथे उतरते.
वर आलेली लोकल 10 वाजून 22 मिनिटांची 12 डब्यांची AC
बसला पण गर्दी असेल आता, सकाळच्या वेळेस गर्दी असते थोडी, 10:30 झाले. तर आता मी बसमध्ये बसले, बसायला जागा पण मिळाली. जर बसला गर्दी असती तर विचार केला होता मग टॅक्सीने जाईन, पण बसला तेवढी गर्दी नव्हती म्हणून मग बसने चालले. आणि मी आता रिगलला पोचले, म्हणजे गेटवेच्या इथे. तर तिथे खूप सुंदर असा बाळासाहेब ठाकरेंचा स्टॅच्यू आहे. तर या व्हिडिओमध्ये इथेच थांबते, कारण याचा पुढचा प्रवास ऑलरेडी मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. म्हणजे अश्विनी हॉस्पिटल आतून बाहेरून कसं आहे त्याचे दोन्ही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, त्याची लिंक देते, कोणाला जर पाहायचं असेल तर पाहून घ्या. व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.